Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी पटकन तयार होणारी rava idli आणि त्यासोबतच ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेस आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना डब्यात देण्यासाठी काहीतरी हलकं फुलकं असं बनवावंसं वाटतं, तर अशा वेळेस ही rava idli तुम्ही बनवू शकता. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. आधी एका बाउलमध्ये हा रवा टाकायचा, नंतर त्यात दही आणि पाणी टाकायचं. दह्यामुळे इडली छान फर्मेंट होते आणि इडली छान जाळीदार होते. याला छान मिक्स करून घ्यायचे. एकदम पूर्ण पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी यात टाकायचं. म्हणजे प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल. 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही. याला चांगलं एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं. चांगलं याला एकजीव करायचं आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून 20 मिनिटासाठी हे आपल्याला असंच भिजत ठेवायचं. पर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप, 2 चमचे डाळवं, 2 कट केलेली हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि 2 चमचे पाणी टाकून ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. अशा प्रकारे बारीक ही चटणी आपण मिक्सरला फिरवून घेतली आहे. चटणी आपण एका वाटीत काढून घेऊ. नंतर त्यात मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ चटणी हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि नंतर त्या चटणीवर मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे. मस्त खमंग असा तडका या चटणीवर बसला आहे. हा तडका या चटणीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायचा. अशी मस्त ओल्या नारळाची चटणी इथे तयार झाली आहे. पीठ भिजवून आता 20 मिनिटे झाली आहे. यावरचं आता झाकण काढायचं. रवा आता मस्त फुगलाय. याला आपण एकदा मिक्स करून घेऊयात. त्यात आता इनो फ्रूट सॉल्टचं हे अर्ध पॅकेट टाकायचं आणि चवीप्रमाणे थोडं मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे त्यात 1 ते 2 चमचे पाणी आपण त्यात ॲड करणार आहोत. कारण बॅटर जर खूप घट्ट असेल तर इडली अशी दाटल्यासारखी होते. त्यामुळे अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे इडली छान हलकी फुलकी होईल.
आता एका इडली पात्रामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आणि त्यात थोडी चिंच किंवा लिंबाची फोड टाकायची. आता या इडली पात्राच्या प्लेट्सला असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली काढताना ती व्यवस्थित निघेल आणि ती खाली चिकटणार नाही. सगळ्या प्लेट्सला असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता त्यात एक एक चमचा हे इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं. तुम्हाला इडली जशी लहान मोठी हवी तितकं बॅटर तुम्ही यात टाका आणि या पात्रामध्ये ही प्लेट ठेवायची. सगळ्या प्लेट्स आपण अशाच पद्धतीने हे बॅटर टाकून भरून घेऊयात आणि नंतर एकावर एक या प्लेट्स ठेवायच्या. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटासाठी ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. फक्त 15 मिनिटे या इडलीला वाफ काढायची, यापेक्षा जास्त नाही, नाहीतर इडली वातड होईल. आता 15 मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं. इडली मस्त फुगली आहे. सर्व प्लेट्स याच्या काढून घ्यायच्या. इडली मात्र आपल्याला लगेच काढायची नाही, थोडंसं याला थंड होऊ द्यायचं, नाहीतर इडली काढताना तुटू शकते. आता हे थोडं थंड झालं आहे. एका चमच्याने ही इडली काढायची. हे बघा किती सहजतेने ही इडली निघतीये, खाली ती अजिबात चिकटत नाहीये. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मऊ लुसलुशीत ही इडली तयार झाली आहे. आता सर्व इडली आपण अशाच पद्धतीने काढून घेऊ. सर्व इडल्या व्यवस्थितपणे निघतायत, याचा अर्थ इडली मस्त परफेक्ट अशी शिजली गेली आहे. मस्त मऊ लुसलुशीत rava idli आणि ओल्या नारळाची चटणी इथे तयार झाली आहे. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ही हलकी फुलकी अशी rava idli नक्की ट्राय करून बघा, चवीला पण खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.